प्रवाशांच्या सेवेसाठी एसटी आहे. सुरक्षित प्रवास व्हावा आणि चांगला व्हावा यासाठी बसेसची प्रतीक्षा प्रवासी करतात. मात्र अनेक बसेस भंगार झाले असल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र आज दिसून आले. आर्वी आगाराची MH 20 BL 4208 क्रमांकाची बस आर्वी ते नागपूरसाठी निघाली. मात्र ही बस कारंजाला पोहोचताच दुपारी 4:30 ते 5च्या दरम्यान बंद पडल्याने प्रवाशांना चालक आणि वाहकाने रस्त्यावर उतरून वाऱ्यावर सोडून दिले. दुसऱ्या बसेसची व्यवस्था करून त्या प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवायचे होते, मात्र तसे झाले नाही. आर्वी डेपोत मेकॅनिक असूनसुद्धा डेपोतून बस चेक करून पाठवल्या जात नाही. एका तासापासून प्रवासी ताटकळत उभे राहिले आणि मोठ्या प्रमाणात त्यांना मनस्ताप सहन करावा लागला. आर्वी डेपोच्या बसेस भंगार झाले आहे याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या बस निघाल्यानंतर कोठे बंद पडतील आणि आम्हा प्रवाशांना कुठे ताटकळत हाल बेहाल सहन करावं लागेल याचा काही नेम नाही. याकडे लक्ष देण्याची नितांत गरज असल्याचे या बसचे प्रवासी प्रकाश निखारे यांनी सांगितले.